माझे नाव शीतल गोवर्धन कोतकर. अं, आमच्या सासूबाई आहेत त्या, त्यांचं नाव हिराबाई गोविंद कोतकर. ते तर यांचा खुबा मोडला होता. Vikhe पाटलांच्या हॉस्पिटलमध्ये गेलं, मग ऑपरेशन केलं. काही आमची परिस्थिती नसल्यामुळे जास्त पैसे बिशे लागले नाही आम्हाला. आता व्यवस्थित चालत्यात फिरत्यात त्या, नाही का, स्वतः त्यांचं स बाथरूम बिथरूम सगळे व्यवस्थित करतात त्या. आणि आम्हाला म्हणजे वाटलं होतं की नाही मोठ्या दवाखान्यात आमची परिस्थिती नव्हती जायची, पण Vikhe दादांमुळं आम्हाला एकदम व्यवस्थित फायदा झाला आणि सगळ्या सुविधा भेटल्या आणि आता काही टेन्शनच नाही. म्हणजे आता आता असं ठरवलं की परत काही झालं तर Vikhe दादांच्याच हॉस्पिटलमध्ये जायचं, सगळं मोफत भेटतं तिथं आम्हाला आणि सुविधा बी सगळ्या व्यवस्थित झाल्यात आमच्या आणि म्हणजे काही अडचण बी नाही आ- आली आम्हाला, नाही का. त्याच्यामुळे आजी आमच्या त्यांच्या अं, कृपेने एकदम व्यवस्थित आहे. खात्यात पित्यात हिंडात्यात, आता चालत्यात, आहे की नाही.
म्हणूनच माझा निर्धार डॉक्टर Sujay Vikhe Patil यांनाच निवडून देणार.